नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, हिवाळा आला की पालेभाज्या जास्त स्वस्त होतात आणि अशा वेळेस प्रत्येक घराघरामध्ये बनला जाणारा एकच पदार्थ तो म्हणजे सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आहे कोथिंबीर वडी. पण काय होतं, नवशिक्यांना तर ते जमतच नाही आणि काही जणांना कोथिंबीर वडी बनवताना भरपूर प्रॉब्लेम होतात. म्हणजेच ती खुसखुशीत होत नाही किंवा लवकरात लवकर नरम पडते किंवा जास्त प्रमाणामध्ये तेलकट होते. तर ह्या सर्व चुका टाळायच्या असतील तर ही रेसिपी नक्की बघावी. अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस न चुकता ही कोथिंबीर वडी सहज बनवू शकणार. तर इथे मी सर्वात अगोदर मोठी जोडी कोथिंबीरची घेतलेली आहे. ह्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ह्याचे खालच्या बाजूची देठ मी काढून टाकलेली आहे. आता काय करायचं, कोथिंबीरला आपल्याला जितकं शक्य असेल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला मध्य भागामधून कापून घ्यायचं आहे. असं मध्य भागामधून कापून घेतलं की ही दोन्ही बाजू आपल्याला असं एकत्र करायची आहेत, म्हणजे काय होणार, बारीक कापली जाणार. कोथिंबीर वडीची सर्वात पहिली स्टेप आहे कोथिंबीर बारीक कापली जायला पाहिजे. म्हणून आपल्याला चाकू एकदम धार घ्यायला पाहिजे. चाकू धार असला की कोथिंबीर एकदम सहज आपल्याला बारीक कापता येणार. कोथिंबीर चिरून घेतली की कोथिंबीरला एका मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल जिन्नस वापरायचे आहेत, म्हणजेच की कोरडे मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम इथे मी चवीनुसार मीठ वापरत आहे. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर आणि फ्लेवरसाठी पाव चमचा हिंग वापरायचे आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना कोथिंबीरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे हातानेच. आणि कोथिंबीरमध्ये आत्ताच मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कोथिंबीरला चांगल्या प्रकारे पाणी सुटायला पाहिजे. आणि हे मसाले ह्या कोथिंबीरमध्ये व्यवस्थितपणे एकजीव झालं की थोडा वेळ आपल्याला ह्याला मोकळं सोडायचं आहे, म्हणजे ह्याला पाणी मस्त सुटेल. मंडळी, कोथिंबीर वडीसाठी आपल्याला एक खमंग वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी लहानशा मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या, म्हणजे कोथिंबीर वडी जरा चरचरीत झाली आणि खमंग झाली तरच चवीला चांगली लागते. किंवा तुमच्या आवडीसवडीनुसार मिरचीचं प्रमाण वापरू शकता. 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या व 2 लहान तुकडे आलं. आता ह्या वाटणला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्तही बारीक वाटत बसू नका. वाटण वाटून घेतलं की ह्या वाटणला या कोथिंबीरमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता कोथिंबीरचं प्रमाण किती कमी झालेलं आहे. ह्याला पाणी सुटलं की थोडंसं प्रमाण कमी होतं. संपूर्ण वाटण या कोथिंबीरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला पुन्हा हाताने एकजीव करायचं आहे. मीठ लावून ठेवल्याने कोथिंबीरला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे आणि मस्त असा खमंग वास आतापासूनच दरवळायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक असा जिन्नस वापरायचा आहे ज्याच्याने कोथिंबीर वडी खुसखुशीत पण होणार, कुरकुरीत पण होणार आणि अजिबात तेलकट नाही होणार. कारण की मी तुम्हाला आज डीप फ्राय करून नाही दाखवणार आहे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये तेल वापरून त्याला तळून नाही दाखवणार आहे. ही कोथिंबीर वडी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे आणि ही पद्धत तुम्हाला आवडेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी, अशा पद्धतीने हे वाटण ह्या कोथिंबीरमध्ये मिक्स झालेलं आहे. आता पुन्हा ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया.
तर आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि नॉनस्टिक पॅनमध्ये एक लहान वाटी आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहेत किंवा पातळ पोहे घेतलं तरी चालेल. आणि या पोह्यांना आपल्याला गॅसला मंद आचेवर करून सतत चमचा चालवून 2 ते 3 मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून पोह्याचा रंग थोडासा चेंज व्हायला पाहिजे आणि पोहे थोडेसे कुरकुरीत व्हायला पाहिजे, म्हणजे हे बारीक वाटले जातील. वजनी प्रमाणामध्ये 50 ग्राम इतके आहेत पोहे आणि कपाने बघायला गेलं की अर्धा कप इतके पोहे आहेत. कोणतीही वाटी सेट करून घ्या, त्याच्यानेच तुम्हाला पोहे मोजून घ्यायचे आहेत. पोहे वापरल्याने कोथिंबीर वडीमध्ये खुसखुशीतपणा तर येतोच, शिवाय कुरकुरीतपणाही चांगला येतो आणि कुरकुरीतपणा टिकून सुद्धा राहतो. म्हणून इथे पोहे वापरत आहे, तांदळाचं पीठ न वापरता. तर मंडळी, जवळपास 2.5 ते 3 मिनिटांपर्यंत पोह्यांना मी मंद आचेवर चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे, जेणेकरून ह्याचा रंग थोडासा वेगळा झालेला आहे. 3 मिनिटांपर्यंतच भाजून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लावायचा नाही. म्हणजे थोडासा रंग वेगळा झाला, म्हणजे हलकासा पिवळासा रंग आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्या पोह्यांना चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे. पोहे थंड झालं की पोह्यांना लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता पोहे सुद्धा एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, जितकं शक्य असेल तितकं याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पोह्याला पिठाप्रमाणे दळून घेतलं की पोह्याला सुद्धा आपल्याला कोथिंबीरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे, म्हणजे याला भाजल्यानंतर मस्तपैकी बारीक होतं. आता ह्यासोबतच इथे मी जितक्या प्रमाणामध्ये पोहे घेतले होते 1 वाटी, तितक्याच प्रमाणामध्ये 50 ग्राम बेसन घेत आहे. 1 चमचा सफेद तीळ आणि 1 चमचा कोमट गरम आपल्याला तेल वापरायचं आहे, कोणतेही तेल वापरू शकता. आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे कोथिंबीरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता तेल का वापरलेलं आहे, म्हणजेच की कोमट गरम तेल का वापरलेलं आहे, कोथिंबीर वडीचा कुरकुरीतपणा जास्त वेळ टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला तेल वापरायचं आहे. तेल नाही वापरलं तरी चालेल, पण कोथिंबीर वडी लवकरात लवकर नरम पडेल म्हणून इथे तेल वापरलेलं आहे. अगोदरच याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स नाही करायचं आहे, कारण की कोथिंबीरला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाजा कळणार नाही. म्हणून अगोदर सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे कोथिंबीरमध्ये एकजीव करून घेऊ, मगच ह्याच्यामध्ये जमेल तितकं आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर हे कोथिंबीरचं पीठ तयार करायला मला 3 ते 4 चमचेच पाणी लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्त लागलेलं नाही, कारण की कोथिंबीरला मीठ लावून ठेवल्यामुळे मस्त ह्याला पाणी सुटलेलं आहे. पाहू शकता इतकं सैल आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही. अशी मोठीशी प्लेट घ्यायची आहे किंवा स्टीलची चाळणी असेल तरी चालेल आणि हे पीठ या ताटलीमध्ये चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. ताटलीला आतील बाजूमध्ये मस्तपैकी तेल लावून घ्या. तेल लावलं की हे डिमोल्ड होणार सहजपणे. वाटलं तर तुमच्याकडे केक ट्रे असेल त्याच्यामध्ये सुद्धा हे पीठ पसरून घेतलं तरी चालेल. तर मंडळी, असं ताटलीमध्ये चांगल्या प्रकारे एक समान पसरून झालं की चमच्याने असं प्लेन करून घ्या. चमच्याने प्लेन का करायचं आहे, कारण की ह्याच्यावर हातांच्या बोटाची ठसं उमटली असतील म्हणून असं आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे आणि जास्त दाब लावून ह्याला थापटून घ्यायचं नाही, नाहीतर काय होणार, वाफल्यानंतर हे डिमोल्ड होणारच नाही, म्हणून हलक्या हाताने ह्याला पसरून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, आता याला फटाफट आपण वाफवून सुद्धा घेऊ.
तर मंडळी, इथे मी अगोदरच पीठ वाफवण्यासाठी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि झाकण लावून ठेवलेलं आहे. झाकण लावून ठेवल्याने पाणी लवकरात लवकर गरम होतं. पाहू शकता पाण्याला छानशी उकळी येत आहे. आता ह्याच्यावर आपल्याला अलगदपणे ही प्लेट ठेवायची आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा बरं का. आणि आता वरतून थोडीशी सफेद तीळ अशी पसरवून घ्यायची आहे. असं तीळ पसरून झालं की आता ह्याला झाकण लावायचं आहे आणि 12 ते 15 मिनिटापर्यंत गॅस मध्यम आचेवर करून वाफवून घ्यायचा आहे. 15 मिनिटं बरोबर झालेली आहेत. झाकण काढायचं आहे. अरे वा, थोडंसं फुगलेलं आहे पीठ, पाहू शकता. आता एखादा चाकूच्या साहाय्याने किंवा स्टिक घ्यायची आहे आणि चेक करायचं आहे हे चांगल्या प्रकारे वाफलं गेलं आहे की नाही. चाकूला पाहू शकता जरा सुद्धा पीठ चिटकलेलं नाही, म्हणजे मस्तपैकी वाफलं गेलेलं आहे. आता ह्या प्लेटला आपण काढू आणि अगोदर पूर्णपणे थंड करून घेऊ. प्लेट पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ह्याला आपल्याला डिमोल्ड नाही करायचं आहे, ह्या प्लेटमध्येच आकार द्यायचा आहे. कसाही आकार देऊ शकता, शंकरपाळीसारखा आकार देऊ शकता, काजू कतलीसारखा आकार देऊ शकता, तुम्हाला जसा आवडेल तसा आकार देऊ शकता. मी याला काजू कतलीसारखा आकार देणार आहे, म्हणजे दिसायलाही चांगला दिसेल. तुम्ही वाटलंच तर चौकोन आकार दिला तरी चालेल. असे एक समान कट मारून झाले की आता याला काजू कतलीसारखा आकार देतो. असे आडवे कट मारायचे आहेत. तर आपण पाहू शकता मस्त असा काजू कतलीसारखा आकार दिलेला आहे आणि सहज डिमोल्ड झालेले आहेत. पाहू शकता मधून जरा सुद्धा चिकटलेलं नाही. आणि तुम्हाला एक टिप द्यायची राहूनच गेली, कधीही पीठ पसरवताना एकदम पातळ लेअर पसरवायची आहे. पाहू शकता जास्त जाड नाही केलेलं आहे, कारण की हे वाफल्यानंतर परफेक्ट प्रमाणामध्ये वाफले जातात, अर्धे कच्चे राहत नाहीत, म्हणजे खाताना पीठ कच्चं लागणारच नाही. ही परफेक्ट पद्धत आहे. ही पद्धत वापरली की न चुकता तुम्ही कोथिंबीर वडी सहज बनवू शकता. चला तर मंडळी, असा आकार देऊन झाला, तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही कोथिंबीर वडी तयार करून दाखवतो. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि नॉनस्टिक पॅन मध्ये 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. 2 चमचे तेलामध्ये आपल्याला कोथिंबीर वड्या भाजून घ्यायच्या आहे, त्यापेक्षा जास्त तेल घ्यायचं नाही. आणि तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम करून घेऊ. तेल गरम झालं की जितक्या या पॅनमध्ये बसतात वड्या तितक्या वड्या सोडून घ्यायच्या आहेत आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेतल्यावर. आणि एका बाजूने आपल्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, मग उलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत खरपूसपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटांमध्ये या कोथिंबीर वड्या तयार होतात. दोन्ही बाजूने ह्या वड्यांना एक एक दीड दीड मिनिटापर्यंत मस्त असा लाल रंग येईपर्यंत मी ह्याला भाजून घेतलेला आहे 2 चमचे तेलामध्ये. पाहू शकता मंडळी, दिसायला जितके सुंदर दिसत आहे, खाण्यासाठी एकदम चविष्ट झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडी बनवणार तर अजिबात फेल नाही होणार. आता ह्या कोथिंबीर वडीला मी बाजूला काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या कोथिंबीर वडी सुद्धा भाजून घेतो. प्रचंड प्रमाणामध्ये या कोथिंबीर वड्या खुसखुशीत झालेल्या आहेत. एकदा माझी ही ट्रिक वापरा, 1 चमचा तेल वापरा कोमट गरम आणि 1 वाटी पोहे वापरा. तांदळाच्या पिठापेक्षा भारी कुरकुरीत होतात या कोथिंबीर वड्या आणि 1.5 ते 2 तासापर्यंत असाच कुरकुरीतपणा टिकून राहणार. पाहू शकता मंडळी, मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. जरा सुद्धा तेल न पिणारी मधून एकदम लुसलुशीत आणि बाहेरून मस्त असं कुरकुरीत. तर मंडळी, आजची ही रेसिपी कोथिंबीर वडीची कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.